नमस्कार.
नमस्कार.
मी सचिन पवळ पाटील, आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय समर सक्सेस लाईफ कंपनीचा.
हो.
सूर्योदय थेरपी सेंटर पाटोदा येथे आंधळे मामा त्यांच्या आईला घेऊन आले होते आणि मावशी त्यांच्या आईला घेऊन आल्या होत्या. त्यांना आले त्यावेळेस काय काय त्रास होता तेच सांगा.
पायानं उठून उभं राहता येत नव्हतं, रात्रंदिवस ओरडत होती, तिला चालता येत नव्हतं, काठीने पण नाही, दोन दोन लोकांनी घेऊन धरून चालावं लागत होतं. आणि औषधं नेल्यावर एक रात्रभर तर जरा थोडंसं झोपलं, पण दुसऱ्या दिवसापासून तिची तिला
थोडं थोडं म्हणजे प्रगती सुरू झाली.
प्रगती सुरू झाली थोडी थोडी.
आणि आज औषध देऊन कितवा दिवस आहे तुमचा चालू?
आज पाचवा सहावा
पाचवा किंवा सहावा असेल.
5 दिवसात तुम्हाला किती रिझल्ट आले?
5 दिवसामध्ये मना पायऱ्या उतरून खाली आली.
काठी वापरली?
नाही.
आता आपण शुगरचं पण त्यांना औषध चालू केलंय.
हो.
लघवीला किती टाइम उठत होते ते?
लघवीला 25 वेळेस उठत होती.
25 वेळेस नाईटला. इतका कुटुंबाला त्रास होता.
18, 20, 25 वेळेस.
एवढा त्रास होता. आता काय मला हिच्यापेक्षा त्या माझ्या भाऊजाईचं आणि भावाचं जास्त वाटत होतं. आता ह्यांनी जगायचंय कसं?
आता वय वर्ष किती चालू आहे आजीचं?
85.
85.
नाव पूर्ण सांगा आजीचं.
लक्ष्मीबाई अश्रुबा आंधळे.
बर बर. असा जबरदस्त रिझल्ट आपल्या समर सक्सेस लाईफचं औषध घेतल्यामुळं 5 दिवसात जबरदस्त रिझल्ट पडला. आजी बोला, तुम्हाला कसं वाटतंय आता?
तुला काय वाटतंय तू सांग.
चांगलं वाटत.
बरं वाटतंय का?
वाटतं थोडं.
बर.
पहिल्यापेक्षा आता किती चांगलं वाटतंय तुम्हाला?
बरोबर.
काठी वापरताय का आता?
नाही, घरातली घरात घेत पण.
सकाळी तुम्ही चांगल्या उड्या मारल्या. जबरदस्त, thank you.